नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डेली यूजसाठी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहे, ते छोट्या साईजचे गोल्डन मी दोन नंबर साईजचे दोन मणी घेतलेले आहे. ते मोठा मणी लागणार आहे. स्क्रू मीडियम साईजचे मणी आणि गोल्डन मणी मोठ्या साईजचे पाच नंबर साईज आहे. आता सुरुवातीला इथे मी हे बघा अलग अलग पदर घेतलेले आहे ती, आणि जी ओपन बाजू असते तिथे गाठ मारून घेतलेली आहे, आणि जिथे बंद पदर असतो हे बघा असं, तर तिथे मी सुया वाहून घेतलेल्या आहेत दोन्ही पदरांना. आता हे बघा सुरुवातीला आपल्याला एक पदर घ्यायचा आहे आणि इथे मी टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला जो मणी घेतला होता मी दोन नंबरचा तो वाहायचा आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर छोट्या साईजचे गोल्डन मणी वावायचे आहे ती. तर इथे मी हे सहा मणी वावलेले आहेत, हे बघा सहा मणी. आता दुसरा पदर पण मी इथेच लावून घेतलेला आहे. तर सुरुवातीला हा दोन नंबर साईजचा मणी, त्याच्यानंतर इथे मी आठ मणी घेतलेले आहेत. हे इथे मी सहा घेतलेले आहे एका पदरामध्ये, एका पदरामध्ये आठ घेतलेले आहे. आता दोन्ही पदर आपल्याला एकत्र पकडून मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे. आता आपल्याला दोन्ही पदर अलग करून घ्यायचे आहे ते, आणि एका सुरुवातीला एका पदरामध्ये आपल्याला हा जो गोल्डन मणी घेतला होता मीडियम तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर काळे मणी टाकायचे आहेत आपल्याला. तर आता इथे मी हे मोठ्या साईजचे काळे मणी नऊ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर एक मी छोटा मणी मध्ये मोठा छोटा हे बघा असे तीन टाकलेले आहेत. त्यानंतर परत आपल्याला काळे मणी नऊ टाकायचे आहेत. त्यानंतर छोटा गोल्डन, मीडियम, छोटा, नऊ काळे मणी, तीन गोल्डन मणी. परत आपल्याला गोल्डन मण्यांच्या बाजूला नऊ काळे मणी, तीन गोल्डन, नऊ काळे, तीन गोल्डन, नऊ काळे आणि तीन गोल्डन.
आता हे जे गोल्डन मण्यांचे बॉक्स आहेत ते सहा मी बनवलेले आहे. ती एक दोन तीन चार पाच सहा. आणि मागच्या साईडला आपल्याला थोडेसे काळे मणी वळून घ्यायचे आहे ते, तर हे पण मी मोजून टाकलेले आहे ते. आता इथे मी हे एकवीस मणी टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि स्क्रू नंतर छोट्या साईजचा कोणत्याही कलरचा एक मणी टाकायचा आहे. आता आपल्याला दुसरी बाजू कंप्लीट करायची आहे. तर इथे गोल्डन मणी टाकला होता मोठ्या साईजचा, तर ह्या साईडला पण आपल्याला वळून घ्यायचा आहे. त्यानंतर नऊ काळे मणी, तीन गोल्डन, नऊ काळे मणी, तीन गोल्डन असे आपल्याला सहा कप्पे बनवून घ्यायचे आहे ते गोल्डन मण्यांचे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाते ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि खूप साऱ्या छान छान अशा सिंगल लाईनच्या डेली यूजसाठी मी मंगळसूत्र बनवलेलं आहे. आता इथे हे बघा मणी टाकलेले आहेत मी एकवीस आणि ह्या साईडला पण आपल्याला लगेच स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर जो दुसरा पार्ट एक उरला होता तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे. हे दोन्ही पदर अलग अलग आहे ती, तर हे आपल्याला एक एक पदर हा स्क्रूचा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे गाठ मारून घ्यायची आहेत आपल्याला. तर इथे चार ते पाच गाठी मारायचे व्यवस्थित. हे बघा आता दुसऱ्या साईडचा मी पदरला गाठ मारून घेते आणि व्यवस्थित असे खेचून घ्यायचे, मा मागे पुढे होतं कामा नये पदर. हे बघा आता सुरुवातीला जे गाठण मारलेली होती सिंगल पदर होते तेव्हा हे बघा थोडंसं धागा उरलेलं आहे, तर हे मी चिपकवून घेते म्हणजे ते व्यवस्थित प्लेन वाटेल. हे बघा इथं मी चिपकवून आणलेलं आहे. हे बघा खाली थोडंसं दाबून द्यायचं, चिपकवलं की थोडंसं प्रेस करायचं म्हणजे ते व्यवस्थित फिनिशिंग येते आणि खूप सुंदर झालेलं आहे मंगळसूत्र. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.